या बातमीचे प्रायोजक आहेत DK company industries private limited, Salgare. भव्य कामगार भरती मेळावा. या कंपनीमध्ये अकाउंटंट, दुकान सेल्समन, अनुभवी मोटर वायंडिंग, शिकाऊ मोटर वायंडिंग, अनुभवी मोटर रिपेअरिंग, लेथ मशीन टर्नर व ऑफिसकरिता या जागेसाठी भरती करण्यात येणार आहे. तरी होतकरू व गरजू उमेदवारांनी मुलाखतीसाठी उपस्थित राहावे. मुलाखतीची तारीख 14 ऑक्टोबर 2025, वेळ सकाळी 11 ते दुपारी 1पर्यंत. मुलाखतीचे ठिकाण दत्त इलेक्ट्रिकल शोरूम, सलगरे. उत्तम प्रकारच्या करिअरसाठी आजच संधीचा लाभ घ्या. संतोषवाडीची सृष्टी घोडके धावण्याच्या स्पर्धेत जिल्ह्यात प्रथम. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला स्पेशल रिपोर्ट. सांगली येथे नुकत्याच शालेय विद्यार्थ्यांच्या जिल्हास्तरीय धावण्याच्या स्पर्धा संपन्न झाल्या. त्यामध्ये संतोषवाडीची कुमारी सृष्टी राजाराम घोडके हिने 14 वर्ष वयोगटातील 100 मीटर धावण्याच्या स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवला. तसेच 200 मीटर धावण्याच्या स्पर्धेत द्वितीय क्रमांक मिळवून उज्ज्वल यश प्राप्त केले. सिंधुदुर्ग येथे होणाऱ्या विभागस्तरीय स्पर्धेसाठी तिची जिल्हा प्रतिनिधी म्हणून निवड करण्यात आली. संतोषवाडी व बेळंकी परिसरात सर्वत्र तिचे कौतुक होत आहे. सृष्टी घोडके ही न्यू इंग्लिश स्कूल बेळंकी या विद्यालयातील विद्यार्थिनी असून इयत्ता आठवीच्या वर्गात शिकत आहे. सिद्धेश्वर स्पोर्ट्स फाउंडेशन बेळंकीचे संस्थापक श्रीकांत एडकेसर यांनी वेळोवेळी सराव घेऊन मुलाचे मार्गदर्शन केले. तसेच न्यू इंग्लिश स्कूल बेळंकीचे क्रीडा शिक्षक व मुख्याध्यापक यांचेही प्रोत्साहन लाभले आहे. कुमारी सृष्टी घोडके हिने मिळवलेल्या यशाबद्दल संतोषवाडी ग्रामपंचायतीच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच सुनीता मेते, उपसरपंच नंदकुमार भोसले, ग्रामसेवक स्वप्नील गायकवाड, मुख्याध्यापक रमेश वायदंडे, तलाठी अश्विन माने, आशा सेविका चंदाराणी भगत, भीमसेन नाईक, सचिन भगत व राजाराम घोडके इत्यादी यावेळी उपस्थित होते.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.